कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. दौंड तालुक्यातील भांडगाव येथील टेस्टी बाईट प्रायव्हेट लिमिटेड company he ready to eat आणि रेडी टू कुक खाद्यपदार्थ बनवणारी कंपनी आहे. या कंपनीमध्ये बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 7:45 ते 7 वाजून 50 मिनिटांच्या दरम्यान वायू गळती होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. कंपनीचे फ्रोजन फूड प्रोडक्शन युनिटमध्ये रेफ्रिजरेशनसाठी वापरण्यात येणारे अमोनिया गॅस पाईपलाईन लिकेज झाल्याने वायुगळती झाली असून सदर युनिटमध्ये काम करणारे एकूण 15 महिला आणि 2 पुरुष यांना त्रास जाणवू लागल्याने त्यांना उपचारासाठी शिवमंगल हॉस्पिटल, भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी पाठवण्यात आले. तेथून सौ अलका संभाजी डमरे, सौ सपना सतीश शितोळे आणि सौ देवशाला मोहन शिंदे या 3 महिला कामगारांना श्वास घेण्याचा त्रास वाटू लागल्याने त्यांना पुढील उपचारासाठी विश्वराज हॉस्पिटल, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी हलवण्यात आले. मागील काही दिवसांपूर्वी भांडगाव येथील एका कंपनीतून वायुगळती होऊन एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आता त्याच गावच्या हद्दीत टेस्टी बाईट कंपनीमध्ये वायुगळती होऊन ही घटना घडली. सदर घटनेतील कोणत्याही कामगाराची प्रकृती गंभीर आणि चिंताजनक नाही, तसेच या घटनेत कोणतीही जीवितहानी, वित्तहानी झालेली नाही, अशी माहिती यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिली आहे. पुढील तपास यवत पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.